तर आजपासून राज्यात बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली. यातच अमरावतीमध्ये देखील एक लाख बावन्न हजार नऊशे ब्याऐंशी परीक्षार्थी आहेत आणि आज त्या आपल्या परीक्षेला सुरुवात होती. आजपासून बारावी परीक्षेला सुरुवात झाली. याच पार्श्वभूमीवर आता अमरावती विभागात देखील परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेराची नजर असणारे परीक्षेत होणारे गैरप्रकार टाळण्यासाठी परीक्षा विभागामार्फत, शिक्षकांमार्फत, शिक्षण मंडळामार्फत ही तयारी आता करण्यात आल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर अमरावती विभागात देखील आज परीक्षार्थी सज्ज झालेत. बारावीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात होती आणि परीक्षा केंद्रांवर ड्रोन कॅमेराची नजर असेल.
ज्या परीक्षा केंद्रावर किमान एक जरी कॉपी केस झाली आहे तर अशा केंद्रांचं will separation करण्यात आलेलं आहे. अशी परीक्षा केंद्रांची संख्या बारावीसाठी एकशे चोवीस असून विभागांतर्गत दहावीची अठ्ठ्याण्णव आहे. या परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक आणि वर्गखोली पर्यवेक्षक संपूर्णतः बदलवण्यात आलेले आहे. या भरारी पथकास या परीक्षेच्या संचलनासाठी भरारी पथकाच्या नियुक्त्या करण्यात आल्या.